प्रभाग 22 मधील रामवाडी मनपा आरोग्य केंद्रात महिलांसाठी विविध वैद्यकीय मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
स्वस्थ नारी सशक्त परिवार या पंधरवडा अभियानाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22मधील रामवाडी आरोग्य केंद्र इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, इच्छा भगवंताची मित्रपरिवार आणि सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या सहकार्यानं महिलांसाठी विविध वैद्यकीय मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्यामध्ये रक्तदाब, मधुमेह, प्रसूतीपूर्व तपासणी, क्षयरोग, दंत तपासणी अशा विविध तपासण्यांचा समावेश आहे. तज्ज्ञ डॉक्टरांकडून महिलांची तपासणी होऊन मोफत औषधोपचार देखील देण्यात आले. या शिबिराला महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जे गरजूवंत आहेत ते गरजूवंत रुग्ण आज देशाचं पंतप्रधानांचा कार्यक्रम देशभर साजरा केला जात आहे. सेवा संघर्ष सेवा सप्ताहाच्या माध्यमातून हा कार्यक्रम तमाम देशभर सगळ्याच ठिकाणी साजरा होत आहे. आपल्या सोलापूरमध्ये विविध जे आरोग्य विभाग आहे त्या सोलापूर मनपाच्या अंतर्गत आता आपला रामवाडी सेंटर असेल किंवा डफरीन हॉस्पिटल असेल, नई जिंदगीचा परिसर असेल किंवा शहर उत्तरचा भाग असेल, दक्षिण असेल, संपूर्ण सोलापूर शहरामध्ये हा विविध उपक्रम रुग्णांना मिळावा या उद्देशानं हा कार्यक्रम साजरा होत आहे. त्याचाच आज आपल्या रामवाडी सेंटरमध्ये सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी लाभ आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून दिला जात आहे.
या अभियानाचा शुभारंभ पालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, वैद्यकीय अधिकारी doctor Kshipra Pinjarkar, doctor Pratiksha Gaikwad, doctor Geeta Gawade, doctor Vaishali Masvekar, doctor Anjali Awate, doctor Sudha Phadke, doctor Pooja Shendge, doctor Shrutika Khadtare, ANM Rekha Gaikwad, Poonam Jadhav, Vanmala Shinde, Vijaya Kamble, Pooja Rathod, Swati Koli, Swapnali More, Sarita Pawar, Lalita Pawar, Sarita Lokhande, Nikita Jangam, Ashwini Koli, Vijay Boddu, क्षयरोग विभागाचे रुपेश गायकवाड, श्रीपाद नारायणकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाला प्रभाग क्रमांक 22मधून मोठा प्रतिसाद मिळत आहे.